नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे आज पुण्यातील फेमस पाताळेश्वर लेणी बघायला. जेएम रोडवर आहे हे. तर चला आपण बघूयात आता पाताळेश्वर लेणी. मध्ये महादेवाचं आणि कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. मंदिर जमिनीखाली असल्यामुळे या मंदिराला पाताळेश्वर मंदिर असे म्हणले जाते. आता आतमध्ये जाऊन आपण देवाचं दर्शन घेऊया. समोर दिसतंय ते दत्ताचं मंदिर आहे. या लेणीमध्येच ही सर्व देवतांच्या मूर्त्या आहेत दत्ताची. इथे आपण बघू शकतो गणपतीचंही मंदिर इथे आहे. इसवी सन आठव्या शतकातलं हे मंदिर आहे. ही संपूर्ण लेणी पाताळेश्वर दगडामध्ये कोरलेली आहे. मित्रांनो, या लेणीमध्ये ही जी अशी रेष दिसतीये यामध्ये पैसे का बरं ठेवले असतील हा प्रश्न आहे. तर मी पण इथं आता माझ्याकडे पाच रुपयाचा डॉलर आहे, तो मी इथं ठेवतो. आपण बघू शकता संपूर्ण असे इथं पैसे लावलेले आहेत. लोक सकाळ सकाळी ध्यान करण्यासाठी मित्रांनो या जागेचा, या जागी येऊन बसतात मंदिरात. इथे खूप शांतता असते, त्याच्यामुळे इथे ध्यानासाठी लोक मेडिटेशन करण्यासाठी इथं येतात. ही आहे मित्रांनो आठव्या शतकातील राष्ट्रकूट काळातील कोरलेली लेणी. इथे बघू शकतो आपण नंदी, तोही आठव्या शतकातील आहे. ही आठव्या शतकातली गुहा आहे. पाताळेश्वर मंदिरात आपल्याला ही लेणी बघायला मिळू शकते. पाताळेश्वर मंदिरातून आल्यावर मित्रांनो बाजूलाच जंगली महाराज यांचा मठ आहे, मंदिर आहे. हा दिसतोय समोरचा तो रस्ता जंगली महाराज रस्ता, जो जंगली महाराज यांच्या नावावरून या रस्त्याला नाव पडले आहे जंगली महाराज रोड, जेएम रोड. तर हा जंगली महाराज मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. सद्गुरू जंगली महाराज यांना समाधी घेऊन एकशे छत्तीस वर्ष पूर्ण झालीत मित्रांनो, तेव्हापासून हे मंदिर आहे. आपण आता मंदिरात जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेणार आहोत.
दर्शन घेऊन आपण आता आलेलो आहोत आणि मंदिरातून दर्शन घेऊन आपण डाव्या साईडला आल्यावर आपल्याला काय दिसतंय आपण बघू. हे समोर बघतोय आपण पाताळेश्वर मंदिर, जे जंगली महाराज मंदिराला लागूनच आहे. आठव्या शतकातील हे पाताळेश्वराचे मंदिर लेणी, पाताळेश्वराचे लेणी असं म्हणलं जातं, कारण एका संपूर्ण दगडात जमिनीखाली हे मंदिर आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले पाताळेश्वर लेणी आणि जंगली महाराज मंदिर, जे की पुण्याच्या जंगली महाराज रोड म्हणजे जे एम रोडवर आहे. तर हे पाताळेश्वर लेणी आठव्या शतकातले आहेत आणि जंगली महाराज मंदिर हे एकशे बत्तीस वर्ष जुनं आहे. तर आपण आपल्या पुणे स्पेशल सिरीजमध्ये असेच तुम्हाला पुण्यातले प्रसिद्ध जुने ऐतिहासिक संदर्भ असलेले मंदिरं, इतर गोष्टी आपण दाखवत असतो. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.